नमस्कार. उद्या पंधरा एप्रिलचं मार्केट कसं असेल हा व्ह्यू बघणार आहोत आपण. पहिल्यांदा निफ्टी बघायचं आहे आपल्याला. तर सध्या मार्केटमध्ये न्यूजचा इम्पॅक्ट खूप मार्केटवर होताना दिसतोय, कारण जे काय अमेरिकेमध्ये जे काय चाललं आहे, ट्रम्पनं जे वातावरण तयार केलं आहे टॅरिफबद्दल, त्यामुळे मार्केटमध्ये खूप गॅपअप किंवा खूप गॅप डाऊन असं जे प्रकार आहेत हे फक्त ह्या न्यूजचा इम्पॅक्ट मार्केटवर होत आहे. आणि उद्याचं मार्केट कसं असेल ते बघण्याच्या पूर्वी आज आपल्याला आंबेडकर जयंतीची मार्केटला सुट्टी होती आणि सर्व जर मार्केट बघितलीत, ग्लोबल मार्केट, आपलं गिफ्ट निफ्टी, या सर्व गोष्टी आज पॉझिटिव्ह चाललेल्या आहेत. सर्व मार्केट पॉझिटिव्ह आहेत आणि उद्यासुद्धा शक्यता आहे की मार्केट खूप मोठ्या गॅपअपनं ओपन होऊ शकतं. आणि ज्या रेंज आहेत त्या मार्क आपण चार्टवर करून घ्यायचे आहेत आणि खूप मोठं गॅपअप उद्यासुद्धा होऊ शकतं. तर पहिल्यांदा निफ्टी बघूया आपण. निफ्टीमध्ये बावीस हजार आठशे पन्नासचा एक रेजिस्टन्स आहे आणि मार्केट बंद झालेलं आहे ते बावीस हजार आठशे चव्वेचाळीस रुपयेवर बंद झालेलं आहे, म्हणजेच रेजिस्टन्सच्या जवळच मार्केट आहे. आणि जर मार्केट गॅपअप झालं तर बावीस हजार आठशे पन्नासच्या वरतीच मार्केट गॅपअप होऊ शकतं. जर झालं तर आपण कॉल बाय करायचा आहे आणि बावीस आठशे पन्नासच्या डाऊन झालं तर तुम्ही पुट बाय करायचं आहे. मार्केट जर काय गॅपअपनं खूप मोठ्या ओपन झालं तर तेवीस हजार तीनशे एक रेजिस्टन्स आहे आणि गॅपअप जरी झालं तरी तिथून परत रॅली करेल हे सांगता येत नाही. त्यामुळं थोडंसं जिथं कुठं तुम्हाला रेजिस्टन्स मार्केट फेस करेल तिथून तुम्ही पुढची पोझिशन घेऊ शकता, कारण बऱ्याच लोकांनी ज्या काही पोझिशन्स आहेत आणि जे काही वातावरण आहे त्यामुळं खूप मोठं गॅपअप झाल्यानंतर तो ट्रेंड वरती जाईल का नाही सांगता येत नाही, कारण तिथून मार्केट बरंचसं लोकं प्रॉफिट बुकिंग करतात आणि तिथून मार्केट डाऊन होऊ शकतं. त्यामुळे ही काळजी घ्यायची आहे की आपण ज्यावेळेला घेतो प्रॉफिट पोझिशन ज्यावेळेला घेतो त्यावेळेला थोडंसं एक वीस पंचवीस पॉईंट घेऊन तुम्ही प्रॉफिट ज्यावेळेला कॉल बाय करता तिथून तुम्ही प्रॉफिट बुकिंग करून बाहेर पडायचं आहे. यानंतर बँक निफ्टीचं उद्या पंधरा एप्रिलसाठी एकावन्न हजार शंभरचा एक रेजिस्टन्स आहे आणि मार्केट एकावन्न हजार सातवर बंद झालेलं आहे. मार्केट उद्या गॅपअप झालं तर एकावन्न हजार शंभरच्या वरतीच ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे. एकावन्न हजार शंभर क्रॉस होणं गरजेचं आहे, मग तुम्ही कॉल बाय करायचा आहे. आणि एकावन्न हजार शंभरच्या खाली जर मार्केट असेल तर तुम्ही पुट बाय करू शकता. पण मार्केट उद्या गॅपअप असल्याकारणानं थोडंसं काळजी घ्यायची आहे. ही रेंज जी आहे ती काळजीपूर्वक यूज करायची आहे. त्यानंतर सेन्सेक्समध्ये पंच्याहत्तर हजारचा एक सपोर्ट बनलेला आहे, सपो सपोर्ट घेतलेला आहे आणि मार्केट उद्या पंच्याहत्तर हजारच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे. ऑलरेडी मार्केट पंच्याहत्तर हजारच्या वरतीच आहे आणि जर पंच्याहत्तर हजारच्या डाऊन असेल तर तुम्ही पुट बाय करायचा आहे. येणारी बॅच आपली लवकरच चालू होते. आपला उद्याचा प्रेडिक्शन आपण जे हे करतोय ते बरीच लोकं प्रॉफिट अतिशय चांगल्या पद्धतीनं कमवू लागलेत. तुम्ही सुद्धा प्रयत्न करायला हरकत नाही. ह्या रेंज ज्या आहेत, मी दिलेल्या रेंज आहेत, त्या तुम्ही चार्टवर मार्क करून ठेवायच्या आहेत आणि उद्याचं मार्केट कसं होतं त्या पद्धतीने सांगितलेल्या पद्धतीनं तुम्ही जर पोझिशन घेतला तर अगदी बऱ्यापैकी तुम्हाला प्रॅक्टिसनं प्रॉफिट होऊ शकतो. तर प्रयत्न करायला हरकत नाही. जर काय सपोर्ट काय पाहिजे असेल तर तुम्हाला बाजूला नंबर आहे, त्यावर तुम्हाला सपोर्ट मिळू शकतो. धन्यवाद.